बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गेल्या दोन तीन दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात पुन्हा सुरुवात केली. पहाटेपासून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. दुपारनंतर शहरासह जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. सोमवारी Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्राला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राधानगरी आणि काळम्मावाडी धरणामध्ये मुदतीपूर्वी जादा पाणीसाठा झाल्यानं धरणातून पाणी सोडलं जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
राज्यात पावसानं पुनरागमन केलंय. आज राज्याच्या विविध भागात मध्यम ते मुसळधार पाऊस बरसला. Kolhapur शहरासह जिल्ह्यातही आज सकाळपासून पावसानं हजेरी लावली. आजपासून मान्सून नियमितपणे बरसेल असा अंदाज असून रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार तर राज्याच्या इतर भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पुढील चोवीस तासांमध्ये पालघर, ठाणे, पुणे जिल्ह्यातील घाट परिसर, सातारा जिल्ह्यातील घाट परिसर, Kolhapur जिल्ह्यातील घाट परिसर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनातर्फे एनडीआरएफ आणि एसडीआरएफ पथकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. राज्यात वीस जूनपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील चोवीस तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर, सातारा आणि Kolhapur मध्ये पावसाचं प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे. तसंच मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि लातूरमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूरमध्ये पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्यानं स्पष्ट केलंय.